नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुका डीजे साऊंड सिस्टम असोसिएशनची नुकतीच बैठक झाली. डीजे बाबत जे तालुक्यामध्ये वाद प्रतिवाद, डीजे बंदी संदर्भात लोकप्रतिनिधींचे असणारे आव्हान, या संदर्भात ही बैठक झालेली आहे. मावळ तालुक्यामध्ये सुमारे दीडशेच्या जवळ डीजे चालक आहेत आणि मावळातील हे मराठी युवा उद्योजक ह्या डीजे व्यवसायाकडे आलेले आहेत. नुकताच येणारी दहीहंडी आहे, त्यानंतर गणेश उत्सव आहे, नवरात्र उत्सव आहे, यानंतर येणाऱ्या लग्न सराई आहेत. यामध्ये डीजे वाजल्यानंतर यांचा उदरनिर्वाहाचं साधन असलेले अनेक मावळातील युवक आहेत. त्यांची मागणी आहे की शासनाच्या नियमाप्रमाणेच आम्ही डीजे वाजवणार. प्रत्यक्षात या ठिकाणी गणेश मराठे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ काय बैठक झाली आणि काय निर्णय घेतलेला आहे तुम्ही.
मावळमध्ये आता सगळ्यांनी असा नियम केलेला आहे की दोन बेस आणि दोन टॉप क्लीनमध्ये. आणि त्यानंतर नियमावलीमध्ये असं झालेलं आहे की स्वीट आणि चांगल्या पद्धतीमध्ये क्लीन, जो लोकांना त्रास होतो डोळ्यांना, याला कानासाठी, तो त्रास नाही होणार ह्या पद्धतीमध्ये वाजवणार आहे. आणि तालुक्यामध्ये जे काय म्हणजे मावळमध्ये म्हणा किंवा तळेगावमध्ये म्हणा, वडगावमध्ये म्हणा, जे वाजवतात साऊंड हे प्रॉपर जे मावळमधले आहेत त्यांचा उद्रेकच नाही आहे. मावळमधले वाजवताना सगळे क्लीन वाजवतात, व्यवसाय व्यवस्थित करतात, कुणाला अडचण नाही होईल, ट्रॅफिकला अडचण नाही होईल, ह्याच्या पद्धतीमध्ये जसं नियमावली ह्याच्या आधी केली, याच्या आधी पण बरेचशे वेळा बंदी आलेली आहे. ह्या बंदीमधून बऱ्याचशाच लोकांनी शिकलेलं आहे याच्यामधून काय चेंजेस केले पाहिजे, कसे वाजवले पाहिजे. आम्ही सगळं चेंज केलेलं आहे. पण आता झालं आहे असं की बाहेरचे साऊंड येतात तालुक्यामध्ये, वाजून जातात एक दिवसासाठी आणि त्याचा सगळा रोष मावळमधल्या डीजेवाल्यांना पडतो. याच्यासाठी सगळ्यांनी असोसिएशनने असं ठरवलेलं आहे की स्वीट आणि जे लोक उभे राहून ऐकू शकतात, लहान मुलं सुद्धा उभे राहून ऐकू शकतात, अशा पद्धतीमध्ये साऊंड वाजवायचं असं ठरलं आहे आमचं.
काय नाव, काय सांगा?
मी महेंद्र ढोरे. या ठिकाणी आपल्या मावळ तालुक्य माळ मावळ तालुक्यातल्या सर्व मावळवासियांना माझी विनंती आहे, आपल्या तालुक्यातलेच युवा वर्ग या व्यवसायामध्ये आहेत, त्या व्यावसायिकांना आपण चालना दिली पाहिजे. त्यांना तुम्ही चालना द्या, एक संधी द्या. जे काय म्हणताय तुम्ही की आवाज जास्त आहे, कर्कश आहे, हे तर या ठिकाणी असोसिएशनने नियम बनवले, त्या नियमात आता साऊंड हा कंट्रोलमध्ये वाजणार, जास्त आवाजाचा नाही वाजणार. आणि जो काही त्रास होत असेल तो इथं मावळ तालुक्यात इतका मोठा साऊंडच बनलेला नाही आपल्या, की यांनी पब्लिकला त्रास होतो म्हणून.
काय नाव, काय सांगाल?
नमस्कार, मी संजय शेंडगे, मी एक साऊंड व्यावसायिक. आमदार साहेबांना विनंती करतो व राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांना पण विनंती करतो की जे आमचे साऊंड व्यावसायिकांची जी वेतना आहे ती एवढी वेतना आहेत की रात्रीच्या दोन दोन चार चार वाजेपर्यंत आम्हाला अन्न भेटत नाही. आम्ही पुन्हा लोक कर्जबाजारी होऊन काय केले ते आमच्या मनाला माहिती आहेत. आणि जर असे निर्बंध जर आले तर आमचं खरंच मोठा एवढा एवढा मोठा अन्याय होईल की आम्हाला फाशीची सोय पर्याय राहणार नाही. त्यासाठी मी पुन्हा एकदा विनंती अशी करतो की आमदार साहेब आणि राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांना माझी की त्यांनी आमच्यावरती थोडंसं लक्ष टाकून आमचा जो व्यवसाय आहे तो तर आम्हाला पुनर् यांनी चालू करावा ही अशी मी त्यांना विनंती करतो.
काय सांगाल की डीजे व्यवसायाबाबत जे काही प्रतिक्रिया येत आहेत, आज तुमची मीटिंग झाली आणि डीजे उभारणीसाठी काय कष्ट असतात आणि चालवताना किती तुम्हाला यातना असतात?
आज एखाद्या जरी साऊंडची खरेदी करायची असेल किंवा नव नवीन साऊंड तयार करायचा असेल तर साऊंडला खर्च होतो तीस लाखाच्या पलीकडे, चांगल्यात चांगला साऊंड बनवायचा असेल तर. आणि आज जर बाहेरून येऊन साऊंड इथं वाजवत असेल आणि आम्ही जर लोकांना सहन होणाऱ्या आवाज सहन होणाऱ्या जे आपल्याला शासनाने नियम दिला आहे त्या नियमात जर आम्ही साऊंड वाजवत असेल एवढा खर्च करून आणि आम्हाला जर इथं वाजवायला संधी मिळत नसेल तर आमच्यासाठी ती खूप दुर्दैवी गोष्ट आहे. कारण की या गोष्टीमध्ये कुठेही फायनान्स होत नाही. ह्याच्याकडून उसने पैसे घे, त्याच्याकडनं उसने पैसे घे, तुला एक वर्षांनी देतो, दोन वर्षांनी देतो, आणि काहीतरी एक डोक्यामध्ये संकल्पना ठेवून की बाबा मी एक साऊंड बनवतोय, मला त्याच्यामध्ये आवड आहे, आणि जर त्याच्यामध्ये जर मला सक्सेस नाही मिळलं तर त्या गोष्टीतून त्या एका व्यावसायिकाला आत्महत्ये पलीकडे दुसरा पर्याय उरत नाही. कारण की आज युवा पिढीला रोजगार राहिलेला नाही आहे, नोकऱ्या राहिलेल्या नाही आहेत. त्यामुळं एक युवा उद्योजक काय ठरवतो की बाबा मला त्यामध्ये हे इंटरेस्ट आहे तर आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, सगळ्या गोष्टी करतो. आणि आज बाहेरचे साऊंड इथे येतात, उद्रेक करतात, वाजवतात, कॉम्पिटिशन करतात. आता मावळातले आम्ही साऊंड असोसिएशनवाले, आमचं कधीही इथे कॉम्पिटिशन होत नाही, आम्ही नियमावलीतच वाजवतो सगळ्यांसोबत. पण काहींची अपेक्षा असते बाहेरचा साऊंड बोलवायचा, वाजवायचा, व त्यांना जे त्यांच्याकडे तेच आमच्याकडे, पण जे प्रोग्रामिंग करतात साऊंडमध्ये त्याच्यावरती सगळं डिपेंड असतं. ते जे आवाजात वाजवतात ते आम्ही वाजवू शकतो, पण आम्ही का नाही वाजवत की आम्हाला लोकांना त्रास द्यायचा नाही आहे, त्यामुळे आम्ही ते वाजवत नाही. त्या हिशोबाने आम्हाला इथे कामं मिळत नाही. सगळेजण काय करतात, आवाज जास्त पाहिजे, हे जास्त पाहिजे. आम्हालाही कळतं, आमच्या घरातही लहान मुलं आहेत, आमच्या घरातही महिला वर्ग आहे, त्यांना त्रास होतो हे आम्हालाही समजतं. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की सर्वांनी नियमावलीतच वाजवायचं आणि कोणालाही त्रास होणार नाही या संकल्पनेतून आज आम्ही जमा झालो इथे.
काय नाव, काय सांग,
नमस्कार, मी सचिन शिंदे. आज या असोसिएशनच्या मध्ये वाजवतात, त्यामुळं लोकांना वाटतं की डीजे अतिशय घातक आहे, पण नियमामध्ये जर वाजवला तर त्याचा फील उत्तम येतो आणि माणसांना नाचता येतात. आणि मावळ तालुक्यातील डीजे व्यावसायिक कधीही कॉम्पिटिशन करत नाही. आणि आम्ही असे ठरवले आहे की सर्व असोसिएशनच्या वतीनं आम्ही सर्व पोलीस स्टेशनला निवेदन देणार आहे की ज्या तालुक्याच्या ठिकाणी अतिकर्णकर्कश आवाजात जे डीजे वाजतील त्यांच्यावरती आपण विशेष कारवाई करावी, जेणेकरून मावळ तालुक्यातील व्यावसायिक जगला पाहिजे. आणि आम्ही अतिशय लिमिटमध्ये वाजवतो आणि सर्व जे डीजे बंदी बंदीधारक आहे. आणि ह्याच्यामध्ये फक्त साऊंड सिस्टीमवालेच नाही, यामध्ये लाईट व्यावसायिक आहे, साऊंड सिस्टीमवाले आहेत, जनरेटरवाले आहे, हे सर्वांचाच व्यवसाय आणि हे सर्व लिमिटमध्ये वाजवणार आहे. आप मावळ तालुका असा आहे की कधीच कुणाला त्रास देणार नाही, पण बाहेरचे साऊंड येतात आणि ह्या मावळ तालुक्यात त्रास करून जातात, त्याचा परिणाम ह्या सर्व मावळ तालुक्यातील व्यावसायिकांना भोगावं लागतंय. आणि आम्ही आता सर्व पोलीस स्टेशनला निवेदन देणार आहे की बाहेरच्या साऊंड सिस्टमवरती कारवाई करावी जे उच्च आवाजात वाजतात ते. धन्यवाद सर.
काय नाव तुमचं, काय सांगा,
मी विशाल नवगणे, साऊंड व्यावसायिक आहे, पण हा सर्व समाज मालकच नाही आहे. त्यात त्यात ऑपरेटर आला, त्याच्यावरती चार पाच पोरं असतात, म्हणजे प्रत्येकाच्या कुटुंबाचा प्रश्न आहे त्याच्यावरती, म्हणजे एकाचा प्रपंच नाही चालत त्याच्यावरती. एक साऊंडवरती येणारा पाच ते सहा जण पोरं असतात, प्रत्येकाचं कुटुंब चालतंय त्याच्यावरती. आणि ह्याच्यावरती काय होतंय, बाहेरचे साऊंड आल्यामुळे ह्या स्थानिक साऊंडवाल्यांना प्रॉब्लेम झालेला आहे. पण जे बाहेरचे येतील त्याच्यावर तुम्ही लिमिटच्या बाहेर असं बाहेरचे येऊ दे, काय आमचा त्याचा वाद नाही आहे, पण आले त्याचे लिमिट क्रॉस करून वाजवतात ते, त्याच्यामुळं स्थानिक साऊंडवाल्यांना प्रॉब्लेम होतोय. आणि आमदार साहेबांना एक विनंती आहे की ह्याच्यावरती तुम्ही लक्ष द्या आणि साऊंड व्यावसायिकांना न्याय द्या.
काय नाव तुमचं, काय सांगा.
नमस्कार, मी अविनाश जांभूळकर. मी साऊंड असोसिएशनच्या वतीने सांगण्या सांगू इच्छितो की येणाऱ्या गणपती काळात जे मंडळ कर्कश आवाज जे ठरवतात त्यांनी ते ठरवू नये. क्लीन आणि क्लिअर वाजवावे, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही आणि आमचाही व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालेल, हीच आम्ही अपेक्षा करतो.
तर गेल्या अनेक वर्षापासून डीजे साऊंड सिस्टमचा व्यवसाय करणारे मावळातील हे व्यावसायिक आहेत. डीजे व्यवसाय सुरू करत असताना वीस ते पंचवीस लाख रुपये पहिलं गु गुंतवावे लागतात आणि त्यामधनं जर त्यांना कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये जर त्यांना रोजगार भेटला, त्यांना वाजवण्यासाठी संधी भेटली तर त्यातनं त्यांचे असणारे ऑपरेटर आहेत, त्यामध्ये जनर जनरेटर आहे आणि लाईट आहे, स्क्रीन आहे, ड्रायव्हर आहे, ट्रॅक्टर ट्रॉली आहे, असा अनेक जण त्यामध्ये सहभागी असल्यामुळं एका डीजे चालकामागं आठ ते नऊ जणांचा हा रोजगार असतो आणि या रोजगारामधनं त्यांना जर दहीहंडी असन, गणेश उत्सव असन, नवरात्र उत्सव असन, इतर धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाला जर त्यांना संधी दिली तर त्यांचा व्यवसाय चालणार आहे. याबद्दल मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके, राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्याकडे त्यांनी साकडं घातलेलं आहे आणि मावळच्या नागरिकांना पण त्यांनी की शासनाच्या नियमानुसारच डीजे वाजणार, ज्या डीजेमुळं मानवी आरोग्यावर परिणाम होणार नाही यासाठी त्यांनी नियमावलीत डीजे वाजवत असण्याबाबतचं मावळ तालुक्यातील संबंधित पोलीस स्टेशनला निवेदन देणार आहेत. मावळ तालुका डीजे साऊंड सिस्टम असोसिएशनच्या वतीनं जांभूळ फाटा येथील शिवराज पॅलेसमध्ये ही बैठक झाली. या बैठकीमध्ये दीडशेच्या वर या ठिकाणी चा डीजे चालक आहेत आणि यांचीही आर्त हाक जी आहे ती मावळकरांना दिलेली आहे. तर बघूयात प्रशासनाच्या वतीनं यांना किती सहकार्य केलं जातं याकडं आणि जे दहीहंडी उत्सव मंडळ आहेत, गणेश उत्सव मंडळ आहेत, नवरात्र उत्सव मंडळ आहेत, या मंडळांनीही शासनाच्या दिलेल्या नियमानुसार त्यांना जर डीजे वाजवू दिला तर कुठलाच यामध्ये वाद निर्माण होणार नाही आणि स्पर्धा करणारे मावळचे डीजेवाले नाहीत असं सांगण्यात आलेलं आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.